नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांना नेहमी काहीतरी चटपटीत असं खायला हवंच असतं, पण नेहमी चटपटीत काय बनवायचा हा प्रश्न सगळ्यांसमोर असतो. तर आज आपण अगदी सोपा, झटपट होणारा, मुलांनाही नक्की आवडेल असा चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कोणतेही जास्त साहित्य लागणार नाही, फक्त बटाट्यापासून हा मस्त चटपटीत पदार्थ बनवूया. चला तर मग त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे घेतल्यानंतर याची आपण साल काढून घेऊया. मी अशाच पद्धतीने इथे दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर बटाटे आपल्याला जाडसर असे कट करून घ्यायचेत. अगदी मोठा बटाटा असल्यामुळे मी याचे पाच काप करून घेतलेले आहेत. जर छोटा बटाटा असेल तर दोन केले तरीही चालतील. अशा पद्धतीने मी इथे दोन्ही बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण जे बटाट्याचे काप बनवून घेतलेले होते ते यात टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्यानंतर याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे बटाटा हा लवकर मऊ पडतो आणि वरून छान तळलाही जातो, त्यामुळे मीठ टाकून घ्यायचे आणि बटाटे आपल्याला तळून घ्यायचे. बटाटे मऊ होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे. बटाटा मऊ झाला का नाही हे आपण एका चाकूच्या साहाय्याने पाहू शकतो. आता बटाटा मऊ झालेला आहे, चाकू सहज बटाट्यामध्ये जात आहे. तर आता बटाटा तळल्यानंतर याला आपल्याला काढून घ्यायचे. आता मी बटाटे काढून घेतलेले आहेत. काढून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण याला थंड करून घेतलेले आहेत. बटाटे थोडेसे थंड झाल्यानंतर आपण त्याला वाटीने दाबून बटाटे असे चपटे करून घ्यायचे, जेणेकरून त्याचे कडेने असे क्रॅशेस पडतील किंवा भेगा पडतील. मी सगळे बटाटे तसेच करून घेतलेले आहेत. त्यानंतर परत त्याच तेलामध्ये आपल्याला हे बटाटे तळण्यासाठी टाकायचे. असं केल्याने कडेने सुद्धा आपले बटाटे छान असे क्रिस्पी होतात. ज्या भेगा पडतात कडेने ते व्यवस्थित अशा मधीपर्यंत तळले जातात आणि बटाट्याचे काप हे मस्त कुरकुरीत असे होतात. आता आपण याला परत एकदा तळून घेतलेला आहे. छान क्रिस्पी झाल्यानंतर याला आपण काढून घेऊया. आता मी इथे सगळे बटाट्याचे काप काढून घेतलेले आहेत. काढून घेतल्यानंतर आपण एका याला प्लेटमध्ये ठेवायचे. त्यानंतर याच्यावर आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचे, थोडंसं मीठ टाकून घेऊया, पाव चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. खायला पण मस्त चटपटीत लागते. थोडासा लिंबाचा रस टाकून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर याच्यावर आपण बारीक शेव टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आणि हा आपला बटाट्याचा मस्त चटपटीत असा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा हे सॉससोबत खाल्लं तरीही खूप मस्त लागतं. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.